नमस्कार मित्रांनो, तो खूप दिवसानंतर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप काम होती आणि खूप जरा गडबडीत असल्यामुळे खूप दिवस शर्यतींना पण जाता येत नाही आहे आणि खूप बिझी आहे. तर आज थोडा वेळ भेटला आहे, तर आज चाललो आहे आपण सोनारपाड्याला आपल्या लाडक्या उज्जैन उर्फ छावाला भेटण्यासाठी. जवळजवळ एक महिना झाला मी त्याला भेटायला आणि बघायला गेलो नाही. तर मित्रांनो चला लवकर, थोडाही टाईमपास न करता रेडी होतो आणि सोनारपाडला जातो. सोनारपाडला जाऊन भेटतो तुम्हाला आणि दाखवतो उज्जैनची तब्येत पाणी कशी येते आणि कशी आता ग्रोथ झाली आहे त्याची, कशी वाढ झाली आहे. चला सोनारपाडला जाऊन भेटूया आपण. फायनली मित्रांनो, एक महिन्याच्या विश्रांतीनंतर एक महिन्याच्या विश्रांतीनंतर आपण आलेलो आहे छावा उर्फ उज्जैनच्या भेटीला. कशा हाईट वाढले बघा आता, कलर पण चेंज होत आले. अठ्ठावीस फेब्रुवारीचा जन्म, जवळजवळ दीड महिन्यानंतर कसा झाले बघा. आणि मीच एक महिन्यानंतर आला भेटायला. गौरी, ही गौरी, हे दोन नवीन करे द्या. ये इकडं उज्जैन ये. आहा, मारू नका, मारतो मारतो म्हणून मारतो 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 ये चल. कसा दिसतं ना, लगेच कानवरती करते. कसा झाले दीड महिन्यानंच. ये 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 चल. कसा गोंडस आहे ना, गोंडस गोंडस बाबू गोंडस. आणि तिकडं ना तो सफेद सफेद दिसतो ना, तो पाखरे आहे. थांबा दाखवतो तुम्हाला पाखऱ्या. या म्हशी दोन, तिकडं गाय आणि आपला पाखऱ्या पन्नास पन्नास. चले पाखऱ्या ये, पाखऱ्या ये ये पाखऱ्या ये ये पाखऱ्या ये.
पाखऱ्या पाखऱ्याचा खाना संपले मित्रांनो. टप उचलले बघा, खतरनाक स्पीड आहे पाखऱ्याला पण. पाखऱ्या ये, ये पाखऱ्या ये इकडे ये, इकडे ये, ये ये इकडे ये की. बाकी आपला छोटा सोन्या आणि मोठा सोन्या घाटावर आहे. कालच छो मोठा सोन्याचा फेरा पण पडला आणि छोट्या सोन्याने एक नंबर पण केला. पाखऱ्याला नाही पाठवला तिकडे, पाखऱ्या इकडेच आहे. पाखऱ्या इथं बिंजोड खेळतोय सध्या, बिंजोडसाठी ठेवलाय पाखऱ्याला. मोठ्या सोन्याला फेरा टाकला काल भरपूर दिवसानंतर आणि छोट्या सोन्याने काल एक नंबर केला. तीन फेऱ्यात का, तीन फेऱ्यात एक नंबर केला. पाखरू चला परत उज्जैनकडे जाऊ आपण. चला परत उज्जैन जाऊन बसू आता आपण थोडा वेळ आणि निघू घरी. उज्जैन ये इकडं, इकडे इकडे चलतोय तुला, ये ये ना. हा ये की बाबू, ए बाबू इथं चलू, इथं चलू, ये. हा चल चल, चट्ट चट्ट चट्ट, बस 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 किती. ए बाबू हे बघ, तू दिसतो बघ ह्याच्यात, तू दिसतो बघ, हे बघ तू आहे ना. बस बस बस. श्रीकांता डोका कांदून द्या असा. जिब्बा कावरी भरते याची. बस ना बाबू. छी अख्खा माकोला डोका माझा. काय पाहिजे बाबू?
हा घे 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 मग नाही नाही बोलत घे. ये ए बाबू ये इकडे ये घे. नाही बोलत घे ये ये. राग आला तुला, राग आला, ये ये राग आला जे माझे नाही नाही बोलत ये ये. काय पाहिजे गौरी? गौरीला भूक लागली वाटतं आता. मित्रांनो कमेंट करून सांगा कशी झाली तब्येत उज्जैनची दीड महिन्यान. पाय बी एकदम मजबूत. पाय दाबू तुझं, पाय दाबू. मान कर वाटते. ये इकडे ये बाबू, इकडे इकडे ये, जवळ ये, ये ना. घे मग घे. पाय दाबतात आम तुझ्या. बरं वाटतं तुला? बरं वाटतं, बरं वाटतं. पाय दाबू इथं खाजू, इथं खाजू, बरं वाटतं. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा कशी तब्येत झाली आपल्या उज्जैनची. गौरी सांगतात नको लावू त्याला. काय रे बाबू, पप्पी दे, पप्पी दे ना. हां दे पप्पी दे, पप्पी दे, दे ना पप्पी दे ना. नाही मग मी येत थांब, पाय दाबू आपण. उज्जैन उज्जैन ए उज्जैन अय बाबो काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? यायला काय पाहिजे तुला? गौरी कशाला मारतं, कशाला मारतं? कप बसले ना इथं तरी मारतं. गौरी गौरी उभी मारायला जातो, उभी पण नाही राहून देते तिच्याजवळ.
हे बघ उज्जैन इथं बसले तर ही लगेच आवाज देतं. उज्जैन कमेंट करा मित्रांनो, कमेंट. कशी फिटनेस झाली त्याची. बघ मी इथून दाखवतो बघ कशी, बघ कशी फिटनेस एकदम पोज बघ अशी उभ्या राहायची, कान बिन एकदम शेपूटगोंडा एकदम परफेक्ट. हे बाबू गाव रे, हे बघ घेतलं याला, हे बघ घेतलं याला. नको घ्याव, नको घ्याव, नको घ्याव, घेता आता याला, नेता मी, नेता याला मी आता आमच्या इथे घेऊन जातो. बाबू ये बाबू, ये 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 ये, मग इकडे ये ना, या साईडला ये ना. हा ये बाबू, चोलाला सांगतो नुसता चोलाला. काय बाबू, बाबू दात बघूया आपण, दात बघू, दात बघू ना, दात दाखव, दात नाही घे मग, नाही बघत, दात नाही बघून देत. किती चोलू बाबू, किती चोलू. हा मार, घे, चालू झाला आता, चालू झाला, मार मार बाबा मार, चालू झाला तुझा, मार मार मग मार मार मार, घे मार, हा मार, घे मार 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 मार, घे मार, हे घे मार मार ना मार. मार बाबा मार. किती चोलाचा, किती चोलाचा, किती चोलू, किती चोलू.
घे घे, मार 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 बाबा मार, घे मार ना मार. मार. छी गंदा पॅन्ट कारण केली माझी. मार, हा घे मार बाबा मार, कर तुझ्या हाऊस कर. बघा मित्रांनो, खूप दिवसानंतर भेटायला आलो तो उज्जैनला. तर आता भेटले, आता लय भारी वाटले आपल्याला याला भेटून. तर कशी तब्येत झाली आपल्या उज्जैनची ते नक्की कमेंट करून सांगा. तर मी पण निघतो घरी. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. एकदा लास्ट उज्जैनला बघून घ्या. उज्जैन बाबा चला.